जोतिबा डोंगर वाडी रत्नागिरी येथील सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एकमधील क्लासमेट ग्रुपने समाजकार्याचे भान ठेवत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वितरण केले. कुशिरे, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur येथे सत्यशोधक प्राध्यापक रमेश डावरे प्राथमिक व माध्यमिक निवासी आश्रमशाळा आहे. या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगची आवश्यकता आहे हे समजल्यावर जोतिबा डोंगर येथील क्लासमेट ग्रुपमधील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन रक्कम जमा करून त्या रकमेतून एकशे नऊ शालेय बॅगची खरेदी करून आज शुक्रवार दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आश्रमशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वितरण केले. यावेळी क्लासमेट ग्रुप हा फक्त गेट टुगेदर पुरता मर्यादित नसून यातून ठरवले तर अनेक सामाजिक कार्य करता येतात असा संदेश या निमित्ताने या क्लासमेट ग्रुपने दिला आहे, असे मत या शाळेतील शिक्षकांनी व्यक्त केले व या कामाबद्दल सर्वांचे कौतुक करून आभार मानले. यावेळी सर्वांचे स्वागत श्री विकास तोरसकर सर यांनी केले व आभार प्राथमिक मुख्याध्यापक श्री एस के मेहतर यांनी मानले. या कार्यक्रमावेळी माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती व्ही बी कांबळे मॅडम, शिक्षक श्री प्रकाश जंगटे, श्री प्रल्हाद काळे, शिक्षिका सौ स्वाती लोहार, सौ छाया सूर्यवंशी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
नमस्कार, मी विकास तोरसकर. श्री क्षेत्र ज्योतिबा येथील दोन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक या बॅचचे क्लासमेट ग्रुपचे सर्व सदस्य आश्रमशाळेमध्ये आलेत. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग प्रदान केल्यात. त्याबद्दल आश्रमशाळा संकुलाच्या वतीनं मी या क्लासमेट बॅचचे मनपूर्वक आभार मानतो. या सर्वांचा प्रेम जिव्हाळा आमच्या आश्रमशाळेप्रती नेहमी असाच वृद्धिंगत व्हावा ही मी ज्योतिबाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.